नमस्कार मंडळी, मी रचना. आज मी बनवणार आहे आळूच्या कांद्यांची भाजी. याला अरबी म्हणतात आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य: तिळकूट, 2 कांदे, लसूण आणि आपले मसाले. पहिली मी अरबी साफ धुवून, स्वच्छ धुवून, बॉईल करून त्याचे बटाट्याच्या फोडीसारखे तुकडे करून घेतले. नंतर त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घ्यायचा, कारण कधीकधी ह्या कांद्यांना खाज येते. नंतर तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेले 2 कांदे घालून चांगले परतून घेतले. कांदे हलक्या गुलाबी रंगावरती आल्यानंतर त्याच्यामध्ये मी लसूणच्या 10-15 पाकळ्या चेचून बारीक चिरून घेतलेल्या त्या घालून घेतल्या आणि आपले मसाले, लाल मसाला, गरम मसाला, हळद, हिंग आणि मीठ. मीठ थोडं कमीच घालायचं, कारण तिळकुटामध्ये पण असतं. नंतर मी ज्या फोडी करून घेतलेल्या त्या घालून घेतल्या आणि चांगली मिक्स करून 2 मिनिटभर, 1 मिनिटभर हलवून घ्यायची आणि नंतर त्याच्यावरती आपण 1-2 मिनिटभर असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याने काय होतं, वाफ लागून मसाला चांगला मुरला जातो. नंतर झाकण काढून त्याच्यामध्ये तिळकूट घालून घ्यायचं. अशी बनवून बघा, खूप छान लागते तिळकुटातली भाजी आणि एकदम सुकी होते. ही भाजी तुम्ही प्रवासाला घेऊन जाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.